नमस्कार, स्वागत आहे तुमचं महाराष्ट्र दर्पण 24 या न्यूज चॅनलमध्ये. परभणी शहरातील मोठा मारुती आणि गुलशनबाग परिसरातील निकृष्ट रस्ता कामाविरोधात नागरिकांचा संताप उसळला. परभणी शहरातील मरियाई मंदिर, धार रोड कॅनॉल, खंडोबा बाजार ते महाराणा प्रताप पुतळा या महत्त्वाच्या मार्गांचे काम 2022मध्ये तब्बल 60 कोटी निधीतून मंजूर झाले. मात्र 3 वर्षांपासून काम रखडलेले असून रस्त्यांवर मोठमोठे खड्डे, धुळीचे प्रदूषण आणि वाहतुकीची दैना यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. या निकृष्ट काम आणि दिरंगाईच्या निषेधात 8 डिसेंबर 2025 सभापती मेहमूद खान यांच्या नेतृत्वाखाली काम बंद आंदोलन छेडण्यात आले. काम दर्जाहीन पद्धतीने सुरू असल्याने नागरिकांनी कंत्राटदारावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आंदोलनाला विशाल काका बुधवंत, एहसान खान, मेहमूद खान मित्रमंडळ तसेच परिसरातील अनेक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नागरिकांनी एकच ठाम मागणी केली आहे की रस्ते उच्च दर्जाचे, वेळेत आणि नियोजनबद्ध पद्धतीने पूर्ण करावेत. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र दर्पण 24.